आता बावल्या दावणीला आला, मला वाटतं खूप सारी चर्चा झाली की जो घोटचा मोठा सर्जा आहे त्याची पैदाइश आहे, नक्की तुमच्या तोंडातून ऐकायला आवडेल आम्हाला, नक्की काय आहे ते?
हो, घोटचा मोठा सर्जा, जो जुना सर्जा मोठा कोसा, त्याचे पैदाईस आहे आणि त्या मालकाकडूनच आम्ही आम्ही घेतलेला आहे. हो, शंभर टक्के, कारण बाहुल्यामध्ये आमचं दुमत असलं तरी आता बाहुल्याने त्याचं जे ओरिजिनल रूप होते ते दाखवलेत आणि आतापर्यंत एकही गुलाल बाहुल्याचा पडला नाही आणि त्याचा आम्हाला अभिमान पण आहे. आणि पुढे तुम्हाला नियोजनामध्ये पण एक चेंजेस शंभर टक्के दिसतील आणि बाहुल्या सीझन संपता संपता टॉपमध्येच आमचा प्रयत्न राहणार.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ज्या माणसाची चर्चा असते कायम आपले उसाटणे मैदानाचे आयोजक प्रवीणदादा पाटील आणि एक नुकतं आयोजक नाही तर एक गाडा मालक म्हणून पण आहेत. त्यांच्या दावणीला चांगली चांगली बैलं पळतात. बिल्ला ग्रुप उसाटणे ही दावण त्यांची आहे. आज बिल्ला नाही पण बावले आलेला आहे आणि बावल्याचा चांगला असा गुलाल घेतला प्रवीणदादांनी. आपण विचारूया. प्रवीणदादा नमस्कार, काय सांगाल आजचा हा गुलाल आणि सोबत कोण पळाला बावल्याच्या?
ही आमच्या गावातले गा, गावचा साज आहे शंकर आणि बाहुल्या आणि एवन जोडी आहे गावची आणि आतापर्यंत या या जोडीचा गुलाल पडला नाही आणि सलग पंधरावा गुलाल आहे.
पंधरावा गुलाल. हे आयोजन नियोजन कसं वाटलं तुम्हाला? सर्वप्रथम तुम्ही एक आयोजक असताना, कारण कुठेतरी पुढे जागा थांबायला आयोजक जे गाडा मालक आहे त्यांची चर्चा झाली कमी आहे थोडी, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
हां, भरपूर प्रमाणात त्रुटी आहेत पण विनोद शेठ पुढच्या मैदानात त्या त्रुटी कमी सर्व भरून काढतील आणि आम्ही आता पूर्ण उसरणं कमिटी खालीच होतो आणि आता बाईट झाल्यानंतर परत खाली जाणार आहोत त्याच्या पद्धतीने, कारण ते पण त्यांचा पण सपोर्ट आम्हाला भरपूर असतो.
बरोबर बरोबर. एक गाडा मालक म्हणून तुम्ही म्हणजे आज तुमच्या दावणीला जी बैलं पळतात ना, बावल्या झाला बिल्लानी तर खूप मोठं नाव केले, काय वाटतं बावल्या पण तोच भविष्य घडवील का?
हो, शंभर टक्के, कारण बाहुल्यामध्ये आमचं दुमत असलं तरी आता बाहुल्याने त्याचं जे ओरिजिनल रूप होते ते दाखवलेत आणि आतापर्यंत एकही गुलाल बाहुल्याचा पडला नाही आणि त्याचा आम्हाला अभिमान पण आहे आणि पुढे तुम्हाला नियोजनामध्ये पण एक चेंजेस शंभर टक्के दिसतील आणि बाहुल्या सीझन संपता संपता टॉपमध्येच आमचा प्रयत्न राहणार.
बरोबर
हां, फक्त एक सांगतोय का ही एवन जोडी ही आम्ही शक्यतो तोडू नये.
बरोबर आहे. म्हणजे बघा जी पलत जोडी ती कायम पलवावा अशी प्रत्येकाची इच्छा पण असते आणि कुठेतरी तुमच्या तोंडातून ऐकायला मिळतं ती चांगली गोष्ट आहे. कारण बरेचसे गाडा मालक काय करतात, आज पैरा वेगळा उद्या वेगळा पैरा, त्यानंतर गाड्या पण खेळतात. कसं वाटतं तुम्हाला हा खेळ?
कसं आहे, आम्ही पैशासाठी कधीच खेळत नाही. पाच हजारची शर्यत असो किंवा पंचवीस हजारची शर्यत असो, गुलाल महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे ही एवन जोडी तुटणार नाही. भले आम्ही मोठ्या पैऱ्यात पडलो तरी ही जोडी तुम्हाला नेहमी पलताना दिसेल.
बरोबर. आता प्रवीण शेठ, कायम तुमचं एक आयोजन नियोजन असतं, उसाटण्याचं मैदान घेता तुम्ही, ते सर्व पाहून नंतर हे मॅनेजमेंट कसं होतं का, हा शर्यतीचा नाद पण करायचा, त्यानंतर बैला जोपासायची, त्यानंतर त्यांचं नियोजन करायचं, कसं मॅनेज होतं हे सर्व?
मॅनेज होता होता आम्हाला भरपूर त्रास होतोय, पण कसं आहे, पहिली आवड आमची बैलांची आणि नंतर मैदान राहिलं. मैदान आम्ही आपला टॉपमध्ये मैदान आहे, त्याच्यामुळे टॉपमध्ये कसं राहता येईल त्यासाठी मुलांना एक वेळ आम्ही एवढं धम धमकी धमकी पण देतो किंवा दमदाटी पण करतो. त्याच्यामुळे नाव आहे ते नाव राहिलं पाहिजे आणि आम्ही उसरण्या मैदानामध्ये नेहमी, तू पण बघत आलाय, नेहमी चेंजेस करत असतो आणि वेगवेगळ्या संकल्पना आणत असतो.
बरोबर. इतकंच नाही तर आता मागं मी उसाटण्याच्या मैदानामध्ये आपले सुनील दादा भोपे आहेत त्यांची बाईट रीटगरची उसाटण्याच्या मैदानामध्ये घेतली आणि कुठेतरी ते मैदानाची बाईट देताना असं म्हटलं की कुठेतरी आदर्श म्हणून आम्ही उसाटणं मैदान बघतोय आणि त्यांचाच आदर्श आम्हाला घ्यायचा आहे. काय बोलाल तुम्ही? एक बघा आदर्श घेतला जातो आता उसाटणे मैदानाचा.
हो, कारण आम्ही स- कोणाला असं उच नीच किंवा भेदभाव असं मानत नाही आणि मी आमचं मैदान म्हणून कधीच नाही बोलत. आपलं ठाणे रायगडचं सर्वांचं मैदान आहे, त्या हिशोबानेच आम्ही रा- आम्ही अं, सर्वांशी वागतोय.
बरोबर. आता बाहुल्या दावणीला आला, मला वाटतं खूप सारी चर्चा झाली की जो घोटचा मोठा सर्जा आहे त्याची पैदाइश आहे, नक्की तुमच्या तोंडातून ऐकायला आवडेल आम्हाला, नक्की काय ते.
हो, घोटचा मोठा सर्जा, जो जुना सर्जा मोठा कोसा, त्याची पैदाईस आहे आणि त्या मालकाकडूनच आम्ही आ- आम्ही घेतलेला आहे आणि त्याचा किस्सा थोडा वेगळा आहे, घ्यायचा नाही घ्यायचा, त्याच्यामुळे पण अं, बैलामध्ये पळण्याची जी धमक आहे आणि जे गुण लागतात ते सर्व याच्यामध्ये होते, म्हणून त्या दिवशी आम्ही त्याला फायनल शेवटी त्याची खरेदी केली.
बरोबर. एखाद्या कुठल्या तरी मैदानाला मला वाटतं पलताना बघितलेला मी गोट्यावर बाहेर घेतलेली, तिथं तुम्ही एक म्हणजे पसंती केली की हा वासरू घ्यावा आपण, काय वाटतं?
हो, घाटावरच एक मैदान झाला, तिथे आमची फायनल होता होता राहिलं, तर आमचं थोडंसं घ्यायचं नाही घ्यायचा. मग चार दिवसात घाटावर परत एक मैदान होता, तिथे गेलो आणि बैलाचा सर्व बोलणी करून घेतली पैशाची आणि मग घेतला गेलो आणि त्या दिवशी बै- वासरू आपण खरेदी केला.
बरोबर. आता प्रवीण शेठ, तुम्ही एक आयोजक आहेत आणि एक गाडा मालक पण आहेत. आता जे जो खेळ चाललाय ना कुठेतरी बघा, मला वाटतं पैरा तुटल्यानंतर काही गाडा मालकांमध्ये वाद पण होऊन जातात, काय बोलाल तुम्ही? एखाद्या मैदानाला असं काही होत आहे म्हणजे काय?
मी तर अ, सर्वांना, आपले सर्व भाऊच आहेत, मी सर्वांना आव्हान करेल, कारण आपण जुने दिवस बघा, एक प्रत्येकाला माहिती आहे की अधिकारी कोण आला तर दोन दोन तास आपण लपून बसायचो. तर सर्वांना आव्हान करेन का, कारण नवीन पोरं याच्यामध्ये भरपूर आहेत, सर्वांना मी कलकलीची विनंती पण करेन का वाद होईल असं काही करू नका, कारण हा क्षेत्र आहे, आपण परंपरागत क्षेत्र आहे आणि आपला नाद येतो, नाद टिकला पाहिजे.
बरोबर आहे. आता प्रवीण शेठ, काही वर्षापूर्वी ना काही जुने गाडा मालक होते, पण ती संख्या पण आता दोन पट्टीन झाले. जसं हजार गाडा मालक होता आता दोन हजार. आता आपली नोंदणीच बघा मला वाटतं अडीच हजाराच्या आसपास गेलेली आहे आणि याच्या पुढे अजून वाढणार पण आहे. हे सर्व कसं काय मॅनेज होईल आपल्या मुंबई बिंजोरच्या संघटनेला, काय बोलाल तुम्ही?
अं, होईल मॅनेज. जसं आम्ही जुन्या मंडळींना आदर्श मानत होतो, तसं आताच्या यंग जनरेशनची पोरं आहेत, त्यांनी जसा आदर्श घेतला प्रत्येकाचा आणि क- प्रत्येक मैदान आयोजकांना जर सपोर्ट केला तर अं, माझ्या मते तू पण बघतोय का एकही गाडी राहणार नाही आणि राही नाही राहणार. फक्त प्रत्येक गाडा मालकांनी संयम बाळगला पाहिजे आणि जर प्रत्येकाशी प्रेमाने वागलं पाहिजे.
बरोबर. आता शंकर आणि बाहुल्या आतापर्यंत किती गुलाल झाली आणि कुठं कुठं पळाली ही जोडी सांगा ना?
आता मुंबईमध्ये जेवढी मैदान आहेत, कर्जत भाग सोडला, मुरबाडला ठीक आहे, आणि आपला आपला भाग पंधरा गुलाल सलग झाली, एकही गुलाल पडला नाही.
एकही गुलाल पडला नाही. काय वाटतं जोडीचं भविष्य काय वाटतं? एक इतिहास रचेल का ही जोडी, काय वाटतं तुम्हाला?
बघूया, तुमच्या आशीर्वादाने आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद याच्यावर डिपेंड आहे.
बरोबर.
आणि अं, नाही समजा अं, म- मोठ्या क्षेत्रात तर गेलो तरी सुद्धा या क्षेत्रात पण राहिलो छोट्या मीडियममध्ये, फक्त एकच का आपल्याला प्रेमाने राहायचं, यो सर्वांना मी संदेश देईल.
बरोबर. आता बिल्ला प्रवीण शेठ भरपूर दिवस झाले आम्ही बघितला नाही, कसं काय नियोजन चाललंय बिल्लाचं आणि काय झालं बिल्लाला?
बिल्लाला थोडं पायावर दुखापत झाली आहे, पण बिल्लाची जी पण काय कमतरता आहे सध्या बाहुले आम्हाला त्याची उणीव पूर्ण करून देतो. म्हणजे दोन्ही जे आमची जे हाऊस असते दुसऱ्या मैदानात ती बिल्लाच्या जागेवर तो करतोय आणि आता बिल्ला पण एक तुम्हाला आठ ते दहा दिवसात मैदानात दिसेल.
बरोबर. आता मैदानामध्ये आल्यानंतर बैलांच्या अंगावर तर खूप गुलाल आहे, पण तुम्ही अंगावर मला वाटतं थोडा पण गुलाल नाही घेतला, खाली फक्त एक टिकली लावली. काय याचा म- विषय काय म्हणजे?
अं, नाही, विषय नाही. सध्या मी रिटगरच्या मैदानात भेटलो, म्हणजे गाडाच्या मध्ये ऍक्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळे घरून थोडाफार प्रेशर आहे, त्याच्यामुळे गुलाल वगैरे मग ते घरी हे होते. आणि आपल्याला कसं आहे, खानदानी तो नाद आहे आणि आपल्या नाद पुढे पण टिकवता आला पाहिजे त्या हिशोबाने. आणि असं काही नाही गुलालाचं, गुलालामध्ये आपण गुलाल गुलालासाठी तरी येतो, गुलाल तर पडलाच पाहिजे.
बरोबर. आता प्रवीण शेठ, अजून एक मुद्दा घेतो. तुमच्या मैदानामध्ये जशी स्क्रीन असते बघायला, आता येणाऱ्या आपण कालामध्ये सर्व रितसर मैदानं झाल्यानंतर संघटना डायरेक्ट ती एक याच लावणार आहे की प्रत्येकाने स्क्रीन ठेवावं. म्हणजे त्याच्यानंतर ना कुठेतरी बघा बरेचसे प- प्रेक्षक असतात ना, त्यांना काही पक- बघता येत नाही, तर त्या स्क्रीनवर जाऊन बघतात, कुठेतरी तो पण आनंद घेतात. तसं प्रत्येक मैदानामध्ये व्हायला पाहिजे, काय बोलाल?
हो, शंभर टक्के. तसं पण आपल्या संघटनेचा एक तो नियम आहे का स्क्रीन कंपल्सरी पाहिजे. आणि स्क्रीन असल्यावर मी सांगतो तुम्हाला, तिसरी तिसरे थर्ड नंबरवर जी शर्यत राहते ती स्क्रीन असल्यावर ती क्लिअर दिसते आणि मग गाडा मालक आहे तो फक्त स्क्रीनवर बघून जे आपले लाईव्हवाले असतात त्यांना काही त्रास होत नाही. आणि स्क्रीन पाहिजेच पाहिजे, ती कालाची गरज आहे.
बरोबर. आता आजच्या मैदानाची मला वाटतं लाईव्ह नाही, पण अं, तीच रात्री पडणार आहे कुठेतरी. आज मुंबईमध्ये प्रत्येक दिवशी ना मला वाटतं आ- मैदाना तीन तीन चार चार होतात या वाडाला, काय बोलाल?
बैलांचं प्रमाण पण वाढत चाललंय आणि त्याच्यामुळे तीन तीन मैदान होणे कालाची गरज पण आहे. आणि माझ्या मते जेवढं जेवढे मैदानवाले आहेत त्यांना मी एक आवाहन करतोय का शक्यतो तुम्ही परमिशन मैदान घेत चला आणि परमिशनला काही पण तुम्हाला त्रास होत असेल किंवा काही माहिती पाहिजे असेल तर मी खुल्या मनाने तुम्हाला माहिती पुरवेन.
बरोबर. आता आपल्या स्वतःच्या मैदानामध्ये चोवीस तारखेला जो भव्य दिव्य आपलं माय आयोजन होत आहे, आपली ही गाडी पळणार का काही थांबणार तिथे? कारण बरेचसे गाडा मालक आहेत ना, आयोजक आहेत ना, त्यांना त्यांची गाडी पळवता येत नाही, कारण त्यांना वेळ नाही मिळत.
नाही, गाडी बघायला भेटेल तुम्हाला, एक नॉर्मल चेंजेस भेटेल, पण गाडी बघायला भेटेल. कारण आम्ही जेव्हा नियोजन करतो तेव्हा कमिटीतला एकही पोरगा नसतो. आमचे सहकारी सूरज गडगे आणि बाकी पोरं आहेत, ते सर्व नियोजन करतात. आम्ही बैलांच्या बैलांजवळ पण जात नाही, गाडी जिंकली तरी गुलाल घ्यायला पण जात नाही. ते बाकी सर्व आमची पोरं आहेत आणि घरातली पोरं आहेत सर्व, असं पण नाही आम्ही अजिबात भेदभाव मानत नाही. आणि राहिलं चोवीसचं मैदान, तिथे एकदम आकर्षक मैदान होणार आहे. चार सायकल आहेत, तीन सायकल मोठ्या गा गाडा मालकांना आणि मोठ्या शर्तींना, आणि एक एकच्या अगोदर ज्या शर्ती होतील त्यातली एक गाडा मालकाला ती एक सायकल देण्यात येईल.
बरोबर.
आणि शंभर टक्के तिसरा कॅमेरा तुम्हाला सुट्टीला दिसणार आहे.
बरोबर. चला, तुम्हाला आजच्या गुलालाचा आनंद आणि मैदानासाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.